ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. यांनी ठिणगी ठिणगी वाहिली नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, मतदारांनी की माहीत नाही, पण साहेबांनी मात्र आभाळा एवढं प्रेम सगळ्यांवर केलं. आता त्या प्रेमाची जाणीव ठेवून या सर्वांना एक विनंती करेल, मी आपल्या समक्ष करेल, यांनी त्याची जाणीव ठेवली पाहिजे, त्याचं भान ठेवलं पाहिजे आणि साहेबांशी एकनिष्ठता बाळगली पाहिजे.
आता आम्हा सर्व जे आम्ही पदाधिकारी आहोत, जे आम्ही उमेदवार आहोत, फक्त आम्हाला हात जोडायचं काम जनतेसाठी ठेवलेलं आहे. दादांचा आणि साहेबांचा फोटो
वैभव मानतो, अशा नेतृत्वाखाली काम करतो का जो नेता फसवत नाही, नाहीतर नेता म्हटला का लोकांना अविश्वास वाटतो, पुढारी म्हणले का फसवणारे वाटतात.
पूर्वी ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर आबा, मी माझ्या पद्धतीने करू का तुमच्या पद्धतीने करू? हा तात्याला 40 मिनिटं म्हणा, तुम्ही मला सगळे म्हणा.
आणि सर्वात महत्त्वाचा आंबेडकर नगर आणि नाला रोड हे जे अतिक्रमण निघालेले आहे त्या राज्यात कुठे नाही असं शिर्डीमध्ये आदर्श पुनर्वसन माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या.
2 मिनिटं.
एक एक एक
काय लोकांची जेवणाची वेळ झालेली आहे, नंतर कोणी ऐकत नाही भाषण. तर तुम्ही फक्त 3 मिनिटात तुम्हाला जे सांगायचं सांगा. आणि
व्यासपीठ आणि आमचे आदर्श नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील का जे दिलेला शब्द पाळतात आणि त्यांच्या विश्वासावर लोक स्वतःची घरं काढून घेतात, घरावर नांगर फिरवतात आणि तो नेता त्या लोकांसाठी अहोरात्र करून अथक परिश्रम करून त्यांना परत शिर्डीमध्ये 20 लाख रुपये किमतीची जागा मोफत देतो. असा नेता मिळणं म्हणजे आम्ही सर्व आमचं परमवैभव मानतो. अशा नेतृत्वाखाली काम करतो का जो नेता फसवत नाही, नाहीतर नेता म्हटला का लोकांना अविश्वास वाटतो, पुढारी म्हणले का फसवणारे वाटतात, पाठ वळून त्यांच्याकडे बघत देखील नाही, तोंड बघणं लोक त्यांचं हे करत नाही, म्हणजे नको होतो आला पुढारी तिकडून. पण आमच्या नेत्याच्या सभेला पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त असते, हा विश्वास या निमित्तानं डॉक्टर सुजय दादांनी एक कमवलेला आहे. आगामी कालखंडामध्ये बोलायचं जर झालं तर नाला आणि आंबेडकर नगरचे लोक ज्यावेळेस डाव्या घरं काढत होती, अक्षरशः त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आणि आज त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आहेत. सकाळी एक बाई महिला मला मिळाली, ती ढसढसा रडली आणि ती म्हटली, आम्ही एवढे वर्ष झाले, 25 वर्ष झाले शिर्डी नगर पंचायत होऊन, पण नगर जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशात एक आदर्श उदाहरण असेल का गोरगरिबांच्या घरात दीप जळावा, चूल जळावी, त्यांना घर मिळावं, त्यांना स्वतःच्या हक्काची जागा मिळावी, असं काम या निमित्तानं आपण करू शकलो. आणि धनाढ्य श्रीमंत लोक त्यांचा त्यांचा प्रपंच करतीलच, पण गोरगरिबाच्या घरात लेकरं चांगल्या शाळेत शिकले पाहिजे, त्यांच्या घरात जल से नल आना चाहिए, त्यांचं घर चांगलं असलं पाहिजे, त्यांना स्वतःच्या मालकी हक्काची जागा असली पाहिजे. गोरगरीब लोक रस्त्यावर व्यवसाय करीत असताना त्यांच्याकडे त्यांचं प्रमाणपत्र पाहिजे, शिर्डीत माने उंचा करून त्यांना जगता यावी असा कोणी जर विचार करीत असेल तर ते फक्त आणि फक्त माझा नेता विचार करू शकतो, इतर पक्षामध्ये तशी प्रथा नाही. आणि म्हणूनच मी या निमित्तानं थोडंसं सांगू इच्छितो दादा, हा विषय तर आपण केलाच, परंतु आणखी एक विषय का जे 40 लोक होते माळी समाजाचे, ठाकूर समाजाचे, का त्यांना आपण रस्ता रुंदीकरणाच्या वेळेस काढलेला आहे, त्यांचाही या अनुषंगाने काही विचार होतो का ते बघणं पण आवश्यक आहे. दुसरा विषय असा होता दादा का ह्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून यांची घरं तोडलेली आहे स्वतःची, तर लवकरात लवकर यांचं घरकुल कसं मंजूर होईल या निमित्तानं एवढा शब्द मागतो आणि माझं 2 मिनिटाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित या जिल्ह्याचे युवकांचे लाडके नेतृत्व आदरणीय सुजय दादा, तसेच प्रथम नगराध्यक्ष ज्यांना आदराने बापू संबोधतात असे कैलास बापू, हिरामन नाना, जिल्हाध्यक्ष आमचे कमलाकर ज्यांना धर्मवीर म्हणून संबोधलं जातं. आता आपल्या सर्वांना एक विनंती करतो मी दादांचा दादा असा उल्लेख केला, खरं तर ते डॉक्टर आहे, वेळोवेळी त्यांच्या भाषणात ते सांगतात मी मेंदूचा डॉक्टर आहे. आता दादा म्हटल्यानंतर परत जे शिर्डीचे तर दादा आहे, त्यांनी कृपया इथून पुढे आपलं जे रेकॉर्डरचं नाव आहे ते संबोधावून दादांना दादा म्हणण्याचा मोठेपणा सुरक्षित ठेवा तुम्ही, ही विनंती. दादा, साहेबांनी आमच्या सगळ्या लोकांना साधी माणसा हा एक चित्रपट होता पूर्वी, जयश्री गडकर, अरुण सरनाईक त्यामध्ये हिरो होते. त्यामधलं एक गाणं होतं, ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत कळत न कळत त्यांच्याकडून ज्या काही चुका होतात, जाणीवपूर्वक होतात, सहज होतात, का नजर चुकणे होतात ते माहीत नाही, पण होतात नक्की. तर त्यांच्यासाठी नेत्यांसाठी, कार्यकर्त्यांसाठी, मतदारांसाठी साहेबांची जी आभाळात माया त्यांनी आपल्यावर केली त्याचं भान जाण ठेवून त्यांची शैक्षणिकता बाळगावी. दादा, साहेबांनी 11,000 रुपयात साई कॉम्प्लेक्समध्ये गाळे दिले. ते गाळे देण्यासाठी बऱ्याच गाळे वाटपापूर्वी बऱ्याच हालचाली झाल्या, बऱ्याच भानगडी झाल्या, पण त्या साहेबांनी लक्ष घालून जो काय असंतोष होता तो दूर करून 11 रुपये ड्रॉपअप त्यांनी गाळा काढला. त्या गाळ्यातील भाडे या व्यवसायातील मंदीमुळे लोकांना देणं जरा जिकीरचं झालं होतं. आपण ती समय सूचकता दाखवली, लोकांची मागणी ओळखली आणि ते भाडं कमी केलं. त्याबद्दल आपलाही त्या दुकानदारांच्या वतीने आणि शिर्डीकरांच्या वतीने आभार. दादा, 2007 साली आज जे आपण सातबाराचे वाटप करणार आहोत त्या लक्ष्मीनगर वसाहतीचा स्थलांतराचा ठराव तत्कालीन जे कोणी नगराध्यक्ष असतील त्यांनी तो केला होता, परंतु त्या लोकांचा त्याला विरोध होता. जेव्हा ही गोष्ट साहेबांच्या लक्षात आली, साहेबांनी मोठं मन केलं आणि तो ठराव त्यावेळेस रद्द केला. त्यामुळे ते लोक आजपर्यंत तिथे आहे. परंतु आज त्या सर्वांची मानसिकता झाली आहे की आपल्याला जर सुरक्षित ठिकाणी पुढे व्यवस्थित पुनर्वसन होत असेल तर त्यांनी मान्यता दिली व दादा साहेबांनी जो शब्द दिला होता त्यांना का तुमची जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत तुमच्या जागेवर राहा, तुम्हाला कोणी तिथून काढणार नाही, ती साहेबांनी पूर्ण केली. नंतर आपण तो वारसा पुढे चालू ठेवत आज त्या लोकांना जे आपण हक्काचे घर देत आहे, जो सातबारा कसा देत आहे, त्यामुळे त्यांचे समाधान झाले आहे. आता त्यांना त्या जागेवर स्वतः बांधकाम करता येईल, परवानगी घेऊन त्या जागेवर लोन काढता येईल व आमची शिर्डीत जागा आहे मालकी हक्काची असं अभिमानाने सांगता येईल. हे सर्व आपल्यामुळं शक्य झालेलं आहे दादा. त्याचा मान सर्वस्वी आपणाच जातो व तिची वसाहत आपण स्थलांतरित केली, जिथे आपण त्यांना जागा देणार आहोत ती जागा ह्या जागेपासून अगदी 1000 फुटाच्या अंतरावर आहे. त्यामुळं त्यांना जी रोजगाराची वंचना होती तीही दूर झालेली आहे. त्याचा त्यांच्या रोजगारावर काही परिणाम होणार नाही, त्यामुळेही ते त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं वातावरण आहे.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये आज आदरणीय व्यासपीठ, ह्या आदरणीय व्यासपीठावर बसलेले आमच्या शालिनीताई आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे पुत्ररत्न आपल्या ह्या महाराष्ट्र राज्याला नव्हे तर आपल्या शिर्डीकरांना सुद्धा लाभलेले आहे. दादांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. असा पुत्ररत्न जन्माला घातला त्या मातेला माझं कोटी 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 वंदन. सांगताना आता आम्हा सर्व जे आम्ही पदाधिकारी आहोत, जे आम्ही उमेदवार.
आहोत. फक्त आम्हाला हात जोडायचं काम जनतेसाठी ठेवलेलं आहे. दादांचा आणि साहेबांचा फोटो लावून फक्त आम्ही जनतेसमोर जाऊन हात जोडणार आहोत. कामं काही शिल्लक राहिलेली नाही. आतापर्यंत जे कामं केली ते आणि सांगायला आनंद वाटतो. इरिगेशन खात्यामध्ये जो आपला शिवाजी महाराजांचा पुतळा स्थापन करून तिथे आपले जे महाराजांचं पूर्वी कसं होतं ते दाखवणार. तर दादा मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, नामदार साहेबांनी छत्रपती मित्रमंडळाचे 25 वर्ष झाले, त्या 25 वर्षापूर्वी तिथे उद्घाटन केलं होतं, हे तुम्हाला मी सांगते. खूप आनंद वाटला. त्याच जागेमध्ये त्यांच्याच मुलांनी म्हणजे आपल्या दादांनी तो शिवाजी महाराजांचा तो पुतळ्याचं अनावरण करणार आहोत. माता भगिनींनो, असा नेता लाभणं म्हणजे खूप आपण भाग्यवान आहोत. माझ्या माता भगिनींना हक्काचं घर मिळालं, अजून काय पाहिजे? प्रत्येक मातेला वाटतं, प्रत्येक बापाला वाटतं आपल्या स्वतःचं हक्काचं घर आपल्या मुलांसाठी असावं. ते हक्काचं घर मिळवून देणारा आपला एकच नेता म्हणजे सुजय दादा. हा दादांनी आतापर्यंत जे जे शब्द दिले ते ते शब्द त्यांनी खरंच प्रामाणिकपणे पाळले. नेते फक्त आश्वासन देतात आणि कामं करत नाही, पण आपण फार मोठे भाग्यवान आहोत. आज शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये त्यांनी बाबांच्या आशीर्वादाने हे जे काही कामं करत आहेत ते आपल्यासाठी खूप अविस्मरणीय आहेत. बोलताना आणि सांगताना आनंद खूप वाटतो. वेळ झालेला आहे, जास्त काही बोलत नाही, पण जाता जाता एक मात्र नक्की सांगेल, दादा तुम्ही जे हे काम करत आहात ते अजून करणार आहात यात ते मात्र शंका नाही. असेच तुम्ही काम करत राहा. माझ्या जनतेचा, माझ्या माता भगिनींचा, माझ्या बंधूंचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर कायमस्वरूपी राहील. तुम्ही जे जे सांगाल ते ते आम्ही करणार आहोत, यात ते मात्र शंका नाही. मी माझ्या शिवसेनेच्या वतीने, नगर जिल्ह्याच्या वतीने दादांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. आम्ही त्यांचे आभार मानतो माझ्या पक्षाच्या वतीने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर उपस्थित आपले सर्वांचे लाडके नेते माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील, शिर्डी नगरीचे प्रथम नागरिक कैलासबापू कोते, ज्येष्ठ नेते ज्ञानेश्वर आबा. मी माझ्या पद्धतीने करू का तुमच्या पद्धतीने करू? हा तात्या म्हणतो 2.5 मिनिटं म्हण, तुम्ही म्हणा सगळे म्हण. हे आपण सगळे महायुतीचं स्टेज आहे, अतिशय जोरामारायचं काम करायचं नाही. ज्याला ज्याचा ज्याचा हा बालाबाल पाहून करू ना. असे जर शहर अध्यक्ष केले तर महायुती टिकन असं मला नाही वाटत.
कारण की शहाणे शहाणे माणसं चर्चा करायला लागतात. माननीय सतीश दिघे साहेब, व्यासपीठावर सर्व सन्माननीय एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या माता भगिनी, दादा, आज जो आपण शिवसृष्टीचं संकल्प चित्र दाखवलं, मन अतिशय भरून आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजे आपण एखादं स्मारक उभं करतो, त्या स्मारकामधून काय घेतलं पाहिजे, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून प्रेरणा घेतली पाहिजे, स्वाभिमानाने जगायला शिकलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढायला शिकलं पाहिजे आणि गोरगरिबाच्या डोक्यावर छत धरायला शिकलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मोहिमा सुरू व्हायच्या तर मावळ्यांना सांगायचे की गरिबाच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये. ती भूमिका आपण घेऊन जे गोरगरीब लोक विस्थापित झाले होते, रस्त्यामध्ये त्यांचे घरदार गेले होते, त्यांना आज मी दिघे साहेबांना विचारत होतो की हे किती किती प्लॉट आहे, तर त्यांनी सांगितलं 325च्या आसपास प्लॉट आहे. आम्ही त्या व्यवसायातले असल्यामुळं हा कलेक्टर एन प्लॉट अतिशय सुंदर प्लॉट आणि अतिशय मोकळ्या जागेवर असलेला प्लॉट, साधारणतः एक प्लॉट 20 लाख रुपयाचा आहे NA plot, आणि त्याच्यावर तुम्हाला घरकुलासाठी सुद्धा मदत होणार आहे. म्हणजे साधारण एका कुटुंबाला 20 लाख रुपये आत्ताच दिले, त्याच्यामुळे पुढे नगरपालिकेला फार खर्च कमी येईल असं मला वाटतं. कारण की लोकांमध्ये एवढी चांगलं सकारात्मक भाव गेलेला आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. शिर्डी सारख्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गोळ्यामेळ्याने एका प्रेमाने राहतात. काही लोकांना जातीवादाचा ऊत येतो मधून अधून, परंतु आपण सगळेजण सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची दादांची भूमिका आहे. या पुढच्या काळात सुद्धा आपल्या हातून शिर्डीकरांची अशी सेवा हो, सांगण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, परंतु आपल्याला मर्यादा पाळायची आहे. एका महिन्याभरात भरपूर बोलायला संधी आहे. दादांनी सांगितलं तर टीका टिप्पणी न करता महायुतीत राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले अहिल्यानगरचे खासदार आणि ज्यांच्या हस्ते हे शिवसृष्टी आणि विविध कामाचं उद्घाटन झालं असे आल्याचे खासदार, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, त्याचप्रमाणे विविध कामाचे ज्या निधी मिळवण्यासाठी नामदार साहेब आणि त्याचप्रमाणे सुजयदादा यांच्याकडे प्रयत्न करणारे शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे साहेब, माझ्या मागील सर्व या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील आणि महिला भगिनी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व युवक वर्ग आणि प्रिंट मीडिया या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. मी एवढंच म्हणेन का नामदार साहेबांनी जलसंपदा मंत्री नंतर झाले, पण जलसंपदा मंत्री च्या अगोदर ज्यावेळेस महसूल मंत्री होते, महसूल मंत्री असताना साहेबांनी आपल्याला 30 एकर जागा मिळवून दिली. त्यामध्ये थीम पार्क असेल आणि सर्वात महत्त्वाचा आंबेडकर नगर आणि नाला रोड हे जे अतिक्रमण निघालेले आहे त्या राज्यात कुठे नाही असं शिर्डीमध्ये आदर्श पुनर्वसन माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या पुढाकाराने होत आहे. मी या ठिकाणी त्यांचं मनापासून या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो.